जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. हा हा तर मित्रांनो, आज आम्ही आलोय गावाला. इकडे शेतात आलेलो. आता शेताकून म्हणलाय ना, जरा इकडे हिंडाय जाऊ पुढं. अं, आई गेले शेळ्या घेऊन, बघू तिकडं आपल्याला काही भाज्या मिळत्या का बघू. बडद्याची म्हणा किंवा चाईची किंवा आपल्याला ते भुईफोड गावसायचा माळाला जर भुईफोड गवसलं तर भुईफोड बघू, नाही तर मग चायाची आणि बडद वगैरे काय किंवा भांगरीची काय भाजी मिळेल त्या बघू. ए गावतात नको हात घालून. तर मित्रांनो, माझ्या चॅनेलवर नवीन आहे तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि बरेच जण मला कमेंट करून विचारता, बा दादा तुमचा गाव कुठला? तर बरेच जणांना जुने आपले जे सबस्क्रायबर हा त्यांना माहीत आहे, पण जे नवीन सबस्क्रायबर आपल्याला जोडला त्यांना काही माहीत नाही माझं गाव. तर गाव सांगतो. तर माझं गाव आहे गंगापूर खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि एकदम मस्त गाव आहे आमचा. हे बघा इकडे गाव आहे खाली दिसत का? हम्म. इकडे गाव आहे. तर मित्रांनो, आमचे गावचा वातावरण एकदम मस्त आहे, एक नंबर आहे. हे बघा इकडून ते तिकडं वरती डोंगरावर आपटी राहते, तिकडं जरा ऊन पडल्यागत दिसत तिकडं. आणि तिन्ही बाजूना डोंगर आहे. इकडून घोडेगाव शिनवलीकडून तिकडून नाही डोंगर, म्हणजे पलीकडच्या बाजून आहे डोंगर, पण तिकडूनच रस्ता आहे गावाला यायला. तर मित्रांनो चला मग आता बघू आपल्याला कोणती कोणती भाजी मिळते. व्हिडिओ कंटिन्यू बघा. हा, जय आदिवासी, जोहार. काय रे, काय चाललेलं तुझा? ध्रुवा सांग का माझी शूटिंग घ्या, माझी पळताना शूटिंग घ्या, फोटो घ्या. चल आता आईल गावसाय
कुठं गेली काय माहित?
आहे पार पुढं गेले तिकडं येतो आवाज
पुढं पुढं पण दिसत नाही ना.
ते तिकडं
कुठं तिकडं?
गेली पुढे.
करवंदीची झाडी.
एक त्याला ते आंबट वेल का काय सांगतात
हम्म.
ए बा, पुढं पुढं पळू नको.
मित्रांनो, इकडं गावाला लहानपण गेलाय आमचा सगळा, त्याच्यामुळं एकीला सगळा रान माहीत आहे हिंडायचा कुणी काही. आम्ही बारीक होतो तेव्हा इथली वावरा करायची. हे इथून या खालून दिसतंय ह्या वावरा अर्धली ना. आणि
इथं दाखव ना.
मित्रांनो, इथं आपल्याला पहिला भुईपोड दिसलाय बरं का, पण लय बारीक आहे.
छोटा आहे लय.
तर घे तरी घे उपटून.
घेऊ का?
हम्म.
ठीक आहे.
बघू आपण दुसरी का. हे इकडं माळाला जर मठांना भुईपोड जर मिळालं तर
म्हणजे पाऊसच नाही त्याच्यामुळे ते मोठ्याने नाही ना.
दगड
भुईपोडाचे भाजी होईल.
असं दाखव. ही एक प्रकारची भाजी आहे.
काय सारखं दिसतंय.
मला वाटलं दगड आहे काय म्हणून मी जवळ बघितलं तर ते पुढे.
चल
का सोडतो बरं?
हा, हे काय इकडे आहे आहे खाली.
कुठं पप्पा का सोडतो आम्हाला?
मग तू काय डोंगरात येतो का वरती?
हा
तेवढा काय नको याव,
नाही ये म्हणजे ये
काय यायचं नाही. मित्रांनो, इकडे आहे हे इकडे खाली शेळ्या चारीत हे हे दोघांना तिकडं सोडू.
घेऊ.
हे बघा भांगरीची भाजी, भांगरीची भाजी हरा कवडी कवळी एकदम मस्त. तर आता भांगरीची भाजी गोळा करू.
बघा कुठं पण मी कुठं
ए तिकडे नको, गाचपानात हिंड
पण
इकडे. मित्रांनो, आई सांगते भांगरीची भाजी मा गोळा केली, तर भांगरीची भाजी दाखवतो मग तुम्हाला. ही आमची आई
नाही तर गोळा करून
आणि हे इकडे ह्या शेळ्या दोन चार चारच.
दोन मेले नसं
हम्म. हे रा हे चाईचा येल इथं, चाईचा येल कवडा. हा हा हा, हे बघा याच्यावर आहे.
मग
हे बघा चाईचा येल आहे बरं का कवळा. हम्म, तर आता वरचा शेंडा आपण तोडून घ्या.
काटा
हिवराचे झाडाव आहे, हिवराचं काट मरणाचं डेंजर लागता, मरणाचं झोमता हे काट, त्याच्यामुळं जरा लांबूनच पण
बघ भाजी दाखव. दिवस नाही आम्हाला.
अरे
वड.
या पानांवर बस.
ते काय करायचं तुला? तोडा ना मग. हा मी तोडून देते. थांब. आज डायरेक्ट हात लावायचा नाही झाडांना, कळलं ना?
काट भरत नाही तर काट त्यांना.
अजून
किती
आम्ही हा काय शाळेतून आला ना लगे. मित्रांनो बघा, हा आपण चाईचा ढेर खुडलाय, एकदम कवळा कवळा आहे.
वर गेले का तिकडे
तर आता यांना आई काही इथंच सोडणार आहे. हा हे बघा, ही भाजी, ही भांगरीची भाजी आवडी खुडली आहे ना, त्याला तिथं आई जटली खुडाय.
तिथं बघ किती झाड.
हे रा इथं मरणाची इथं भाजी.
हा ना. मस्त भाज्या इकडून त्या बांगड्यांच्या.
हे हे बघा, ही भांगरीची भाजी आहे. तर आई खुडीत आहे. तर मित्रांनो आता हे दोघांना इथं आईकच ठेवणार आहे आणि मग नाना बरोबर जाणार आहे आता वरती डोंगरात कोळूची भाजी गावसाय. तर मग चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चल रे रोहश. हे इकडे नाना गेलाय जुरीचे पलीकडं, तर आपल्याला नाना बरोबर जायचंय आता कोळूची भाजी गावसाय वरती डोंगरात. चाईचं ढीर बघा, हे हे खोडूनच घेतो मग, कवळा मस्त. जुऱ्यांना अजून पाणी नाही आला बरं का, पाऊसच अजून झालं नाही म्हणण्यासारखा. असं जुऱ्या बिऱ्या वड काय काढलं नाही. अरे कुणी का गेला नाना. मित्रांनो इथं बघा करवंदीला अजून करवंदा हेरा, करवंदांचा सीजन तर गेलाय पण तरी करवंदा आहे. कच्चीचा मोकार आंबाटा. चला मरू द्या, पण दाखवायचा कारण काय का करवंदांचा सीजन गेलाय तरी ह्या करवंदा अजून कस काय कस काय अजून बुवा ह्या करवंदा, त्यासाठी मग तुम्हाला दाखवलंय. तर चला, नाना नानी इकडं पुढं गेल्या. चाईचं जरा दोन चार दीर्घ बसला तेवढंच. जाता जाता अजून गवसू, म्हणजे chaichi bhaji होईल, कुळूची होईल आणि आपली भांगरीची भांगरीची होईल. बडद्याची एक दोन बघितलं पण ते बारीक होतं. मित्रांनो बराच वरती आलोय बरं का डोंगर चढून. इकडं पुढं नाना नानी चालले, इकडं जायचं आहे आपल्याला पुढं. ते काड्या का तिकडं सांग, तिकडं कोळूची भाजी चांगली. मुरकुटा मच्छर मरणाचं चावता, कारण हाफ टी शर्ट घालून आलोय आणि इकडं तोंडाला डोक्याला मरणाचे चावता. आणि चाईचं डीर आत्ताशी आवडं गवसला, कारण बरंच खुडलेलं आहे लोकांनी. बघू कवडं मिळते तेवढं चाईचं मिळो किंवा आपली कोळूची मिळो. <clears throat> तर चला, हे बघा इकडं कोळूची भाजी कशी शेळ्यांनी खाली बघा. इकडून ही सगळी कोळूचीच भाजी आहे, त्याच्यामुळं आवडी मिळत आहे का नाही काय ना. हे बघा सगळी भाजी आहे ना शेळ्यांनी खाली. हे इकडून परत एवढी हे टपऱ्यांनी होती का एवढी खाली आहे. काय माहित मिळत आहे का नाही, बघू. इथं बघा करटुल्याचा येल, पण अजून लय बारीक आहे, अजून बराच वेळ आहे करटुल्यांना. आणि हे इकडं बडधा, हे इकडे एक आहे बडधा भारी मोठ्यांना लाग बडधा म्हणजे घेतला असतं. पाऊस आला बरं का, हे इकडून जरा पाऊस आलाय. हा खाली आहे शेळ्यांनी. हम्म मित्रांनो छत्री रेनकोट आपण काहीच आणलं नाही, तर आता आपल्याला सागाचाच पान काढायला लागेल एखादोन आणि त्याची छत्री करायला लागेल.
मित्रांनो, पाऊस जोरात आलाय बरं का, पाऊस एवढा जोरात आलाय. तर जरा वेळ आपण इथं थांबणार आहे हे सागाच्या झाड झाडाखाली. सागाची पानं काय लागली शेळी तर.
तावडा आहे काय नाही. मच्छरच.
मित्रांनो, इथं बघा दिव्याची भाजी आणि इथं शेजारी बडधा, पण बडध्याची भाजी खाली काना तरी शेळ्यांनी का गुरांनी, आणि त्याच्यामुळं आपण काही ती काही घेणार नाही. हे इकडं दोन तीन दिसता बारीक इथं, पण हे लईच बारीक आहे, शेजारी आहे बारीक बारीक. आणि कोळीची भाजी काय आपल्याला काही गवसली नाही, कारण शेळ्यांनी खाऊन टाकले इथे आवडा ह्या ज्या रान होता इथं हे कड्याचा. तर आता आपण निघणार आहे खाली परत शिवाराला, आणि शिवाराना मग परत चाईची किंवा भांगरीची भाजी गोळा करीत न्या. मित्रांनो, बराच वेळ झाला आहे, chaichi bhaji आपण गवसतो, पण म्हणण्यासारखी काही भाजी गवसली नाही बरं का. एक एक दोन दोन आपलं बारीक सारीक जे डिरा ते गोळा करायचं काम चाललंय. हे आवडी झाली गोळा, अजून बघू जाता जाता कवडी मिळते. बडध्याची भाजी घ्यायला लागे बरं का, बडध्याची एक भाजी झाली असती. इथं एक काय दिसत, बडध्याची भाजी घ्यावाच मला वाटत आहे बरं का. ही आहे बडध्याची भाजी, तर आपण घेणारच आहे आता, कारण बघू नंतर परत दोन तीन जरी मिळालं. हा हा तर बडधे घ्या दोन तीन अजून जरी मिळालं तरी आपलं भाजीचा काम होईल.
मित्रांनो, इथे एक बडधा गवसलाय आपल्याला ह्याला, तर हा घ्या उपटून. कांदा सकटच आला. आणि हे इकडे एक आहे, कोणी काय हे इथे ह्याला, तर हा घ्या उपटून. तीन बडध आणि थोडीशी चाईची. आणि आता जाता जाता पण परत बघू कवडी मिळते. मित्रांनो बघा हा आंबट येल इकडं, तर हे आंबट यालाच आहे ना, हे कवळा शेंडा आहे का, हा कवळा शेंडा आपल्याला घ्यायचा आहे का. आपण बडध्याची भाजी घेतली ना, तर ते बडध्याच्या भाजीत बडध्याच्या भाजीत चीच न टाकता हा आंबट येल जरी टाकवला तरी होतं. मित्रांनो बघा हे आवडं आंबट येल घेतला आपण, कारण चार पाचच बडदा, तर आवडे बडद्याच्या भाजीला आवडं येल भरपूर होतील. बराच वेळ झालाय, साडेसहा सात वाजत आला, तर हळूहळू आता निघू घरी. किसना काय रे? मित्रांनो आपण आता आलोय घरी आणि आपल्याला आवडीच भाजी मिळाली बरं का. एक चार पाच बडदा, थोडीशी चायाची आहे. तर हे आपला घर तुम्हाला तर माहीतच आहे.